श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बनवायचं कारण असं की मी जी या कपड्यामध्ये जी चपाती भाजी बांधत आहे ना, ते म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं की बाबा ही असं मी का बांधते किंवा काय गंमत आहे त्याच्या पाठीमागं. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळ सकाळी ना देवपूजा वगैरे मी सगळं आवरलेलं आणि पटकन कणिक वगैरे मळून घेतली आणि थोडंसं तेल लावून घेते मी, कारण आहे ना कणिक थोडीशी भिजून द्यायची म्हणजे चपात्या खूप छान होत्यात आणि मऊ होत्यात त्यामुळं. तर मी कणिक बाजूला ठेवली आणि लगेचच त्याच्यामध्ये पीठ चाळून घेतलं थोडंसं. तर मला ना स्वयंपाक पटापट आवरून घ्यायचा होता, कारण आमचे जे नाना आहेत ना ते म्हणजे वारीला जाणार होते, गोंदवले ते पंढरपूर असं पायी वारी करणार आहेत. त्याच्यामुळं मग त्यांना काय होतं की सकाळी जेवण वगैरे करून जातात, पण अकराच्या पुढे आहेत ना नंतर मग दुपारी वगैरे जेवायला, आणि सकाळी जायचं म्हटलं की जास्त असं जेवण जात नाही, मग दुपारी एकदा जेवावं लागतं, मग कुठं ना कुठं तरी ते थांबतात आणि मग जेवण करतात आणि मग संध्याकाळी त्यांचं जेवण वगैरे असतं असं, त्याच्यामुळं थोडासा का होईना डबा द्यावा लागतो. तर मी ना त्यांच्यासाठी सांडगा काढलेला, त्यांना सांडगा पण आवडतो आणि प्रवासात खायला छान वाटतं. एकदम सुका बनवणार होते, पण सुरुवातीला मी सांडगा आहे ना तेल टाकून असं मस्त असा भाजून घ्यायचा. भाजून घेतला की सांडगा पटकन शिजतो त्याच्यामुळं आणि चवीला पण चांगला लागतो. तर मी थोडंसं लसूण, थोडंसं टोमॅटो आणि कांदा असं मी ना वाटण वाटून घेतलेलं आणि एका बाजूला पाणी गरम करायला ठेवते. गरम पाणी आपलं वाटण वगैरे वाटलं आणि भाजून वगैरे झाल्यानंतर गरम पाणी ओतलं ना सांडग्यामध्ये, सांडगा चांगला आणि थंड पाण्याने काय होतं डांडरतो, कारण आपण पूर्ण सगळ्या डाळींचा बनवलेला असतो ना, त्यामुळं म्हणजे मी तर ह्या पद्धतीनेच करते आणि छान होतं, त्यामुळं मी सांगते तुम्हाला. तर मी तेल वगैरे टाकून घेते आणि वाटण वगैरे वाटलेलं आहे ना ते तिखट मीठ सगळं टाकून आहे ना मस्त असं भाजून घेणार आहे अशा पद्धतीने. तर काय होतं म्हणजे माझं जसं लग्न झालं तसं आमच्या नाना आहेत ना वारीला जातात. एक दोन एकदा त्यांनी देहू ते पंढरपूर केलेली, एकदा आळंदी ते पंढरपूर केली आणि आता जे नेहमी जातात ना ते गोंदवले ते पंढरपूर अशी वारी त्यांची म्हणजे एक आठ ते दहा दिवसाची असती, म्हणजे तो प्रवास असतो. पण खरंच मला तर म्हणजे इतकं छान वाटतं, इतकं भारी वाटतं की घरातलं कोणी ना कोणीतरी जाते आणि विशेष म्हणजे त्यांच्या गळ्यात माळ पण आहे. तर त्यांचं सगळं आवरलेलं म्हणजे नाही का सतरंजी अंथरायला पांघरायला छोटीशी बॅग होती आणि तीन चार ड्रेस पण त्यांचे म्हणजे नाही का दिलेले सगळं आवरून त्यांचं सामान वगैरे सगळं भरले. काय होतं जास्त ओझं वगैरे वागवायला पण नकोशी वाटतं, म्हणजे जास्त नेतच नाही ते, जेवढं कमी असेल तेवढंच नेतात. तर बघा मी सांडगा आहे ना पूर्ण म्हणजे परतून वगैरे घेतला आणि त्यात गरम पाणी ओतून घेतला. गरम पाणी ओतून घेतलं आणि त्याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचा आणि मी ना आता पलीकडच्या गॅसवरती ते शिजवून देणार आहे आणि त्या ह्या बाजूला चपात्या बनवून घेणार आहे.
तर आमच्या गावात पण संतराज महाराजांची पालखी येते, मी त्याचा पण व्हिडिओ बनवलेला आहे, तो शेअर केलेला नाही आहे, करायचा राहून गेला आहे माझ्याकडून. तर नक्कीच तो पण मी शेअर करेल. म्हणजे जेवढे क्षण टिपता आले किंवा जेवढे काही थोडे थोडे मी व्हिडिओ बनवलेले आहेत ना त्याचा पूर्ण लाँग व्हिडिओ बनवून मी अपलोड करणार आहे. पण कामाच्या ह्याच्यात त्यांना वेळच भेटेना, काही ना काहीतरी चालूच असतं सारखं. तर बघा मी नेहमी ना तीन पदरी चपाती बनवते, कारण मला ना म्हणजे सवय लागलेली आहे की जसं आईनं शिकवले त्याच पद्धतीने मी करते. तर खूप छान आणि असं चारही पदर असे टम फुगतात आणि मऊ पण होते चपाती. त्यामुळं एक झाले की एक, एक झाले की एक चालूच होतं माझं. तर मी हातानेच तेल लावते, मी काय उलथनं वगैरे वापरत नाही, कारण ती रोजची सवय लागलेली, त्याच्यामुळं म्हणजे उलथण्याचं काही कामच राहत नाही. आणि शेवटी ना चपाती झाली की मग थोडीशी ना दोन्ही हाताने ना थोडीशी अशी दाबायची, म्हणजे काय होतं किंवा आहे अशी तव्यावरती सुद्धा अशी बघा मी कशी करते त्या पद्धतीने करायची, म्हणजे चपाती मऊ राहते बघा, कडक होत नाही. तर काय होतं मी ब्लाऊज वगैरे शिवते, पण घरातली पण बाकीची कामं असतात, त्याच्यामुळे ना ब्लाऊजला म्हणजे वेळ मिळतो, वेळात वेळ काढून मी चालूच असतं माझं ते पण आणि हे पण काम. पण काय होतं ना मी घरातल्या कामाला जास्त प्राधान्य देते आणि नंतर माझं स्वतःचं काम करत असते. आणि घरा एवढ्यात काय झाले मला शिवायला म्हणजे एक दोन दिवस झालं तर मी मशीनवर बसलीच नाही, कारण पालखी आली, त्याचा स्वयंपाक हे ते सगळ्या गोष्टी म्हणजे नाही का असं कामच चालू आहे, त्याच्यामुळे मशीनवर बसायचं म्हणजे ना वेळच भेटला नाही मला. तर आणि ते पण झालं, पालखी वगैरे गेली, त्याच्यामुळं काय होतं ना की हे ते आपल्याला ना मेंटेनमध्ये सगळं ठेवावं लागतं. सर्व सकाळी लवकर उठायचं, सगळं आवरायचं पटापट स्वयंपाक, कारण देवपूजा धुणं भांडी म्हणजे ना चालूच असतं. त्यात जर अर्जंट वगैरे ब्लाऊज झाला तर ते तर वेगळीच गोष्ट राहते. त्याच्यामुळे ना म्हणजे दिवस कुठं गेलेला ते काहीच कळत नाही. ज्यावेळेस आपण स्वतः काही ना काहीतरी करत असतो ना त्यावेळेस म्हणजे दिवस पण जातो, काम पण होतं आणि आपल्या एक शरीराला सवय लागते की बाबा आपण काही ना काहीतरी करतो. मी चपात्या लाटून घेते सगळ्या.
तर मी आहे ना चौकोनी असं कापड घेतलेलं आहे बघा पातळ असं. तर त्याच्यामध्ये ना एक सहा चपात्या बांधते की जेणेकरून त्या नानांना पण आणि जर कुणी सोबतीला असेल त्यांच्याकडे नसेल वगैरे भूक लागली तर त्यांना पण म्हणजे नाही का द्या म्हटलं की एक दोघांना जोडीने खा तुम्ही. तर मी त्याच्यावरती चपात्या ठेवल्या आणि चपात्यावरती एका चपातीवरती सांडगा ठेवलेला आहे. आणि मग ती सांडग्याची जी चपाती ना ती चारी बाजूने मी बुडून अशी नाही का गोळा करून घेते जेणेकरून सांडू नये म्हणून. तर असं का मी देते नेहमी, म्हणजे प्रत्येक वर्षी प्रत्येक वेळेस ते वारीला जाताना नेहमी अशी चपाती बांधून नेतात, कारण त्यांना पहिल्यापासून अशी न्यायची सवय लागलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना की एकच टाईम ते जेवणार असतात, त्यामुळे डबा न्यायचा आणि डब्याला जागा परत ओझं, त्याच्यामुळं ते म्हणतात की काही नको, छोट्याशा कपड्यात बांधून देत जा भाजी आणि चपाती, आणि त्यातच ख खरं सुख आहे म्हणतात. म्हणजे आमच्या तर नाना नेहमी असेच. थोडीशी शेंगदाण्याची चटणी बनवली ती प्लास्टिकच्या डब्यात मी दोन तीन चमचे टाकून त्याच्यावरती थोडंसं तेल टाकते, कारण सुकी जास्त अशी खाऊ वाटत नाही, त्यामुळे थोडीशी ओलसर चांगली वाटते. का तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ वेगवेगळे बघायचे असतील तर मला कमेंट करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.